नमस्कार. पार्थ, नंदिनी आणि काव्या आणि जीवा या आता चौघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण होत आलेला असतो. त्यामुळे आता नंदिनी आणि पार्थ ठरवतात, काही असो, 1 मंथ ॲनिव्हर्सरी आलेली आहे, त्यामुळे आता आपण ती झकासपैकी सेलिब्रेशन केली पाहिजे. दोघंही आता तयारीला लागतात. दोघांनीही ठरवलेलं असतं की आता जीवा आणि काव्याला आपण चांगलं सरप्राईज द्यायचं. आता हे सगळं ह्यांचं ठरलेलं असतं. त्यानंतर नंदिनी ही पार्थला फोन करते आणि म्हणते, मी काय म्हणते पार्थ, अहो काव्याला आपण हे सगळं सांगून टाकूया का? त्यावर आता पार्थ म्हणतो, नको नको नंदिनी, तुम्ही असं करू नका, आपण त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. अहो तुम्ही आत्ताच जर त्यांना सांगितलं तर सरप्राईजची मजाच निघून जाईल. त्यामुळे आता नंदिनी म्हणते, होय ठीक आहे, बरोबर बोलताय तुम्ही. आता जीवा हा ऑफिसला आलेला असतो, तिकडे पार्थसुद्धा असतो. जीवा म्हणतो, दादा काय करतोयस? त्यानंतर पार्थ म्हणतो, अरे तू इथे काय करतोयस? त्यावर जीवा म्हणतो, दादा मी ऑफिसला आलो आहे. त्यानंतर पार्थ म्हणतो, अरे तुझ्या लक्षात येते का? अरे तुझं आणि काव्याचं नक्की काय चाललं आहे? मला तुमच्या दोघांचं काहीही कळत नाही. आता हे सगळं ऐकल्यावर जीवाला मोठा धक्का बसलेला असतो की दादाला माझ्याबद्दल आणि काव्याबद्दल नेमकं काय समजलेलं आहे. आता जीवा विचार करत असतो. तेवढ्या पार्थ म्हणतो, सांग सांग लवकर, नेमकं तुमच्या दोघांचं काय चाललंय? तुम्ही दोघं आमच्यापासून काय लपवताय? त्यावर जीवा एकदम भावसाळतो. जीवा म्हणतो, दादा काही नाही लपवत, काही नाही, तुला असं का वाटलं? त्यानंतर आता पार्थ रागावलेला असतो. रागारागात पार्थ जीवाच्या एक कानफडात मारतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या माझ्या लग्नाला आत्ता एक महिना पूर्ण होत आला आहे आणि आपली पहिली ॲनिव्हर्सरी आहे, 1 मंथ ॲनिव्हर्सरी, आणि त्याची तयारी आम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि गदड्या एवढी मोठी सरप्राईज पार्टी आम्ही ऑर्गनाईज केलेली आहे आणि त्या पार्टीत सहभागी व्हायचं सोडून तू आपल्या कामावर आलास. तुला कळत कसं नाही रे? आपल्या लग्नाला जर महिना होत आला आहे तर आपण सुद्धा पार्टी केली पाहिजे. एवढं कसं विसरभोळं झालास रे तू लग्नानंतर?
आता पार्थचं बोलणं ऐकून आता जीवाच्या लक्षात आलेलं आहे की नक्की पार्थला काय बोलायचं आहे. त्यामुळे आता जीवाचा जीव जीवात येतो आणि जीवा म्हणतो, होय दादा, तू एकदम बोललास ते एकदम बरोबर आहे. मी आत्ताच जातो आणि नंदिनीला भेटतो आणि त्यांना एक झकासपैकी सरप्राईज देतो. तर इकडे कॉलेजमध्ये काव्याही आलेली असते आणि काव्या आता विचार करत असते, जीवावर मी एवढं जीवापाड प्रेम केलं, पण जीवा आता मला सोडून नंदिनीताईबरोबर खुश दिसत आहे. आणि हे पार्थचं मी किती रागराग करते, पण पार्थ माणूस म्हणून किती चांगला आहे. मी एवढा रागराग करूनसुद्धा ते माझा बिलकुल रागराग करत नाहीत, ते माझ्याशी प्रेमानेच बोलतात. आता मी त्यांच्याशी प्रेमाने बोलू की नको असं मला वाटत असतं. मी कितीही रागावलो तरी त्यांनीसुद्धा माझ्याशी प्रत्येक वेळेला प्रेमाने बोललेलं आहे आणि त्यांनी आता माझ्यासमोर मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. आता मी त्यांच्याशी मैत्रीचा हात पुढे करून आमच्या दोघांची मैत्री करू का असा काव्या विचार करत असते. आता काव्या ही पार्थसोबत मैत्रीचा हात पुढे करून काव्या आणि पार्थची मैत्री होईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.